शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडेगाव.
आवाज मोठा काढ.
मी आज स्त्री शिक्षणाचे महत्त्व या विषयावर बोलणार आहे. शिक्षण म्हणजे साक्षरता, व्यक्तिमत्व विकास घडवण्याची सुवर्ण संधी, व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाचे महत्त्वाचे साधन, डोळसपणे समाजात वावरण्याची एक अनोखी जबाबदारी, विचारांमधील चांगले वाईट बदल म्हणजे शिक्षण प्रणाली आणि हे सर्व प्राप्त केल्यानंतर व्यक्तीला साक्षर किंवा शिक्षित म्हटले जाते. या शिक्षणाचा कोणी अनुभव घ्यावा किंवा कोणी नाही घ्यावा हे कुठेही मांडलेले नाही. स्त्रीने शिक्षित असणे म्हणजे आपली स्वतःची ओळख निर्माण करून देणे. आपले विचार, आपले स्वप्न, आपले व्यक्तिमत्व याद्वारे ती स्वतःला सिद्ध करू शकते. परंतु भारतात स्त्रीने शिकणे गृहीत मानले जात नव्हते. शिक्षणाच्या बाबतीत स्त्रियांवर अनेक अन्याय केले गेले. त्यांत स्त्री आणि पुरुष यांचे शिक्षण वेगळे असावे असाही वाद घालण्यात आला. स्त्रीने बालसंगोपन, गृह व्यवस्थापन, पाककौशल्य इत्यादींचे शिक्षण दिले पाहिजे, जेणेकरून त्या उत्तम पत्नी, सुमाता, आदर्श गृहिणी होऊ शकतील. त्यांना वेगळ्या शिक्षणाची गरज काय? शेवटी बायकांना चूल आणि मुलंच तर सांभाळायचे आहे, अशी स्त्रियांविषयी धारणा. परंतु तरीही यातून स्त्रियांना बाहेर काढण्यासाठी गोपाळराव जोशी, महात्मा फुले, न्यायमूर्ती महादेव रानडे या थोर समाजसुधारकांनी खूप प्रयत्न केले. त्यांच्यामुळे आज प्रत्येक स्त्री हक्काने, न्यायाने आणि अभिमानाने शिक्षण घेऊ शकते. स्त्री शिक्षणाचे महत्त्व ज्योतिबा फुलेंनी दीडशे वर्षांपूर्वी ओळखले. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली. आपल्या पत्नीला सावित्रीबाईंना सुशिक्षित करून त्यांना शाळा चालवायला दिली. शिक्षण हे ना वयापुरते मर्यादित आहे ना स्त्री पुरुष या लिंग भेदभावापुरते. पूर्वीच्या काळापासून जो एक पायंडा रोवला गेला की स्त्रीने घर सांभाळावे आणि पुरुषाने बाहेरील काम करून घर चालवावे, तो शिक्षण चळवळीने मोडीत काढला. आपण हे लक्षात घ्यायला हवे की घरातील एक पुरुष शिकला तर त्याचा फक्त आर्थिक लाभ होतो, परंतु एक स्त्री शिकली तर ती संपूर्ण कुटुंबाची सामाजिक, मानसिक, शारीरिक, आर्थिक व आरोग्याची काळजी घेते. म्हणूनच तर म्हटले जाते, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली. शिक्षणामुळे स्त्रियांमध्ये आत्मविश्वास व आत्मसन्मान तयार होतो, विचार प्रगल्भ होतात. सुशिक्षित स्त्रिया आपल्या मुलांबाबतीत जास्त जागरूक असतात. त्या मुलांबरोबर मुलींनाही समान शिक्षण, समान हक्कासाठी आग्रही असतात. शिकलेल्या स्त्रीने नोकरीच करायला हवी असे नाही. नोकरी करत नसली तरी होणाऱ्या व्यवहाराची ती पडताळणी करू शकते, हवा तसा खर्च करू शकते, त्यातून कसा नफा होईल याकडे विशेष लक्ष देते. शिक्षणामुळे स्त्रीला आर्थिक स्वातंत्र्यही मिळते. आजच्या इंटरनेट युगात तर अनेक महिला घरी बसून खरेदी, मुलांच्या शिक्षणाबाबतच्या माहिती, घरगुती व्यवहार इत्यादी फक्त शिक्षणामुळेच करू लागल्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारतीय समाजात सध्या होत असलेले अनेक सामाजिक दुष्कृत्ये दूर करण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांना शिक्षित करणे गुरुकिल्लीच होय. हुंडा प्रथा, स्त्री भ्रूण हत्या, कामाच्या ठिकाणी होणारा छळ इत्यादी वाईट गोष्टींना नक्की आळा बसू शकतो. एक शिक्षित स्त्री भावी पिढी बदलते. शिकलेल्या स्त्रियांमुळे कुटुंबाचा राहणीमानाचा दर्जाही बदलू शकतो. शिकले शिकलेली स्त्री विविध कार्यक्षेत्रात आपल्या कामाने, कृतीने उत्तम ठसा उमटवते. यामुळे तिला, कुटुंबाला समाजात एक ओळख निर्माण होऊन आदराचे स्थान शिक्षणामुळे प्राप्त होते. शिकलेली स्त्री तिच्या कुटुंबाच्या आरोग्याची, स्वच्छतेची काळजी चांगल्या प्रकारे घेते. हे करत असताना भविष्यातील आरोग्याचे धोके ओळखून त्यांना सुद्धा ती धीराने आणि अभ्यासपूर्ण सामोरे जाऊ शकते. आज आपण बघितले तर स्त्रिया शिक्षणामुळे घर तर जबाबदारीने सांभाळतच आहेत, त्यासोबत ते आपल्या देशाचे नेतृत्व सुद्धा जबाबदारीने आणि आत्मविश्वासाने करीत आहे. पुरुषाला शिक्षित करून आपण एका व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो, परंतु स्त्रियांना शिक्षित करून आपण देशापर्यंत, जगापर्यंत पोहोचू शकतो. पुरुषांना शिक्षित करून आपला भारत आज भारत देश हा स्त्री शिक्षणात नित्य प्रगती करत आहे. भारताचा इतिहास अनेक शूरवीर महिलांनी भरलेला आहे. चुलीपासून ते बाहेर निघून व्यवसाय, साहित्य, प्रशासन, खेळ, सैन्य, इंटरनेट क्षेत्र, राजकारण या सर्व क्षेत्रामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला मानाने व आत्मविश्वासाने काम करीत आहे. हे शिक्षणामुळे, स्त्रियांच्या शिक्षणामुळेच शक्य झाले. म्हणून आपण सर्वांनी स्त्रियांना शिक्षणासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊन त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर करूया. यावर मला एवढेच सांगावेसे वाटते. घे उंच भरारी शिक्षणाची, घे उंच भरारी शिक्षणाची, अभिमानाने मान उंच कर देशाची, अभिमानाने मान उंच कर देशाची. तू आई, तू बहीण, तू पत्नी, तू मुलगी, प्रयत्नांना लाभलेली तूच खरी उन्नती. पुन्हा मागे फिरू नको साक्षरतेचा धडा गिरवल्याशिवाय. आता तू मात्र थांबू नको, आता तू मात्र थांबू नको. सृष्टीतील स्त्री तत्वाला सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.